जिल्हास्तरीय इज्तेमाची जय्यत तयारी तीस व एकतीस डिसेंबर रोजी होणार निलंगा इथं इज्तेमा. तीस व एकतीस डिसेंबर रोजी निलंगा शहरातील ईदगाह मैदान शेजारी लातूर रोड परिसरात होत असलेल्या जिल्हास्तरीय इज्तेमाची जय्यत तयारी करण्यात आली असून एकूण चाळीस एकरावर इज्तेमा होत आहे. गेल्या एक महिन्यापासून इज्तेमाची दोनशे स्वयंसेवकांकडून रात्रंदिवस मेहनत करण्यात आली आहे. सोमवार व मंगळवार असं दोन दिवस होणाऱ्या इज्तेमात धर्मगुरूंकडून मार्गदर्शन होणार आहे. निलंगा लातूर रस्त्यावर नया ईदगाह परिसरात असलेल्या चाळीस एकरांवर इज्तेमा होणार आहे. भव्य शामियाना उभारण्यात आलेला आहे. ध्वनिक्षेपक, लाईट, जनरेटर, पिण्याच्या पाण्याचे बाराशे नळ, तीन वजूखाने, पाचशे पाच स्वच्छतागृहे, स्नानगृहाची उभारणी, पाण्यासाठी टँक उभारण्यात आलेत. शिवाय अठरा टँकरची व्यवस्थाही करण्यात आली आहे. इज्तेमा परिसरात दहा ठिकाणी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. सहा ठिकाणी भोजनगृह उभारण्यात आलेलं आहे. चहा नाश्त्यासाठी दोनशे हॉटेल्सचं स्टॉल राहणार आहेत. प्राथमिक उपचार केंद्राची व्यवस्था, दुचाकी, चारचाकी वाहनांच्या पार्किंगची सोय ही स्वतंत्रपणे करण्यात आली आहे. निलंगा इथं हा इज्तेमा जवळपास चौदा वर्षानंतर होत आहे. या इज्तेमासाठी लातूरसह कर्नाटकातील बिदर जिल्ह्यातील मुस्लिम बांधव उपस्थित राहतील.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.